मी माझं रोजचं जीवन हे माझ्या पद्धतीने सरळ मार्गाने जगते. मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, मी कोणाला वाईट अपशब्द बोलले नाही, तरी देखील माझ्या जीवनामध्ये वाईट गोष्टी किंवा वाईट प्रवृत्तीचे लोक का येतात, असा प्रश्न बऱ्याचदा पडतो आपल्याला. आणि आपण हा विचार करतो की माझ्याच बाबतीत असं का होतं? तर हा आधी प्रश्न आहे ना, हा कुठेतरी खोडून टाका. कारण की या गोष्टी फक्त तुमच्या बाबतीतच होत नाही, तर या गोष्टी जीवनामध्ये 99% असे लोक असतात की त्यांच्या बाबतीत ह्याच गोष्टी घडतात. ते लोक देखील हाच विचार करतात की मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, माझ्यासोबतच वाईट का घडतं? तर प्रत्येकाचं असं हे जे व्यक्तिमत्व बनलंय ना, तर त्याच्या मागे मुख्य कारण म्हणजे एकमेकांकडून केलेल्या अपेक्षा, समोरच्या व्यक्तीकडून केलेल्या अपेक्षा. आणि या अपेक्षांमुळे कुठेतरी अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे आपण म्हणतो की समोरची व्यक्ती आपल्याशी चांगला वागला नाही. तर सर्वात प्रथम या अपेक्षा करणं, समोरच्याकडून अपेक्षा करणं ज्याला थांबवता आलं ना, त्या व्यक्तीला ह्या प्रश्न किंवा हे प्रश्न पडत नाही की माझ्यासोबत वाईट का होतं. कारण की या व्यक्तीने समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून दिलेलं असतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी आपण पूर्णपणे स्वतःला देतो, 100% आपल्या नात्यातून आपण देतो, मग ते नातं कोणतंही असो, माणुसकीचं असो, घरातलं असो, नवरा बायकोचं असो, कुटुंबाचं असो, मुलाचं, आई वडिलांचं, कुठच्याही प्रकारचं नातं असो, त्या नात्यांमध्ये आपण आपले 100% देतो, आपल्या परीने पूर्ण प्रामाणिक प्रयत्न करतो ते नातं जपवण्यासाठी. पण समोरची व्यक्ती तितकं 100% देईलच याचा कोणीही म्हणजे ही गोष्ट कोणी सांगू शकत नाही की समोरची व्यक्ती तितकंच तुम्हाला महत्व देईल म्हणून. मग अशा वेळेस तुम्ही जेव्हा त्या व्यक्तीसाठी पूर्णपणे स्वतःला झोकून देता आणि ती व्यक्ती तुम्हाला तितकं महत्व देत नाही, मग तुम्ही म्हणता मी एवढं चांगलं वागून देखील माझ्या बाबतीतच असं का होतं? तर असे हे प्रश्न मग उद्भवत राहतात का? तर आपणही त्या व्यक्तीकडून तीच अपेक्षा केलेली असते की मी जर चांगलं वागते तर तू देखील माझ्याशी चांगलं वाग. तर असं होत नाही. नात्यांमध्ये म्हणा, माणसांमध्ये म्हणा, समाजामध्ये, शेजारी पाजारी, समाजात वावरत असताना आपण जरी चांगल्या वृत्तीचे असलो तरी समोरची व्यक्ती तितक्याच चांगल्या वृत्तीने आपल्यासोबत वागेल असं नाही होत. तर मग त्यामुळे या गोष्टींचा आपल्याला कुठेतरी त्रास होतो की आपण चांगले वागत असताना देखील आपल्यासोबत कुठेतरी वाईट होतं. तर अनेक लोक असे असतात की त्यांना आपली प्रगती पाहत नसते, कोणालाही आपलं यश हे पाहत नसतं. आपण पुढे जावं किंवा आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी प्रगती करावी अशी कोणाचीही इच्छा नसते. अशा लायकीचे लोक या समाजात कुठेही नसतात, कोणीही नसतं. आपली प्रगती आपल्या स्वतःला करायची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे इतरांकडून अपेक्षा करणं, आपलं जर चांगलं होत असेल तर कुठेतरी आपल्याला मागे खेचणारे लोक हा आपला समाज आपल्या आजूबाजूलाच असतो. या समाजाला ओळखून आपल्याला आपल्या स्वतःची पायरी ओळखायची. आणि जेव्हा आपली प्रगती होत असते किंवा आपण एखाद्या व्यक्तीकडून समजा आपल्याला जर दुखावलं, विश्वासघात मिळत असेल किंवा एखादी व्यक्ती आपला विश्वासघात करत असेल आणि ती जो विश्वासघात आपल्या जवळच्या व्यक्तीकडून आपला झालेला आहे किंवा आपल्याला वाईट बोललं गेले, वाईट शब्द अपशब्द वापरले गेले, तर त्या व्यक्तीला बोलू घालणारी किंवा त्या व्यक्तीच्या मध्यस्थी जी कोणी व्यक्ती असते ती देखील आपल्या कुठेतरी कनेक्ट असते.
अशा वेळेस आधी आपल्याला हे समजून घ्यायचंय की त्या व्यक्तीपेक्षा हे कनेक्शन नेमकं कुठून आलेलं आहे, तर ती व्यक्ती ओळखायला शिका. ज्या व्यक्तीपासून हा जो मधला मध्यबिंदू आपल्या जीवनामध्ये आलाय, त्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास झालाय, त्या व्यक्तीमुळे आपल्याला विश्वासघात मिळालाय, तर अशा व्यक्तींना आधी आपल्या जीवनातून त्या ज्या कोणी कनेक्ट व्यक्ती असेल त्या व्यक्तींशी असलेलं नातं, या व्यक्तीला तर आपल्याला फुल स्टॉप द्यायचंच आहे, पण ज्या व्यक्तींमुळे ह्या सगळ्या गोष्टी जीवनामध्ये घडल्यात तर त्या व्यक्तींपासूनच आपले जे काही संबंध आहेत, आपल्या जीवनातल्या कोणत्याही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचू न देणं ही पहिली आपली प्रायोरिटी असायला हवी. आपल्या जीवनात होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत कशा पोहोचणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची. मग याची काळजी आपल्याला आपल्या स्वतःवर फोकस करून द्यायची. आपण बऱ्याचदा इतरांकडून झालेल्या त्रासाला आपण प्रत्युत्तर म्हणून आपण त्या व्यक्तींना काहीतरी दाखवून देण्याचा प्रयत्न करतो की मी हे करेल किंवा मी असं बनेल, मी तसं बनेल. तर हे यश म्हणजेच कुठेतरी आपली स्वतःची हार असते, ते स्वतःहून ओढवलेलं अपयश सुद्धा असू शकतं. त्यामुळे अशा लोकांना दाखवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. उलट अशा लोकांपासून जितक्या गोष्टी झाकून ठेवता येतील तुमच्या यशाच्या, तितक्याच तुमच्या स्वतःसाठी तुम्ही फोकस करा. अशा लोकांकडे दुर्लक्ष करून स्वतःला जर तुम्ही स्वतःवर फोकस केलं तर तुम्हाला या गोष्टींचा किंवा या लोकांच्या वागण्याचा फारसा फरक पडणार नाही. मग कोण काय वागतं, कोण काय बोलतं, या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचत नाही खरं तर. तर अशा लोकांपासून स्वतःला दूर करता आलं पाहिजे. मग ही जी लोकं असतात अशा लोकांना आपल्या प्रगतीला नेहमी मागे खेचायचं असतं. या लोकांना आपली प्रगती पाहत नसते. त्यामुळे आपल्या प्रगतीचे मार्ग आपण कुठून शोधणार आहोत, कसे शोधणार आहोत आणि आपण नेमकं काय करणार आहोत याची जराही चाहूल या लोकांना जाणू देऊ नका. ते म्हणतात ना शांतीत क्रांती, तर तसा कुठेतरी मुद्दा लक्षात ठेवून आपल्याला आपल्या स्वतःवरती काम करायचंय. त्यामुळे आपल्या जीवनात जर एखादी वाईट गोष्ट घडली तर त्या वाईट गोष्टीचा विचार करून सतत ते का घडलं, कशामुळे घडलं, माझी तर ह्याच्यात काही चूक नाहीये, तरी देखील त्या व्यक्ती अशा का वागल्या, ती व्यक्ती अशी का वागली, त्या व्यक्तीने माझ्यासोबत विश्वासघात का केला, असे अनेक निगेटिव्ह प्रश्न स्वतःलाच विचारून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा या प्रश्नांना द्या ना सोडून. या प्रश्नांना सोडून देऊन आपण पुढे कसं जाऊ शकू, या सगळ्या गोष्टींतून आपल्या जीवनामध्ये चांगलं कसं काही घडता येईल, काय करता येईल याचा विचार करा. विचार करण्यापेक्षा कृती करा. मी तर म्हणेल कृती ही सर्वात बेस्ट असते. लवकर ह्याच्यातून आपण बाहेर पडू शकतो. आपण जर विचारच करू शकलो नाही तर बऱ्याचदा या विचारांमधून, निगेटिव्ह विचारांमधून बाहेर पडणं देखील कठीण होऊन बसतं. तर मग अशा या विचारांना बाहेर काढण्यासाठी स्वतःला काहीतरी कृतीमध्ये घडवा, काहीतरी स्वतःला असं बिल्ड करा की तुम्ही या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवाल. मग अशा या गोष्टी असतात जीवनामध्ये ज्या सतत आपल्यासोबत का घडल्या, कशामुळे घडल्या या विचारांनी आपण स्वतःला कोसत राहतो. पण प्रत्येक वेळेस चूक आपली असतेच असं नसतं. जरी आपण स्वतःला सिद्ध करू शकलो नाही, एखाद्या गोष्टीसाठी आपण स्वतःला सिद्ध करू शकत नाही, असं अनेक जणांच्या जीवनात नक्कीच झालं असेल. ज्यांच्या कुणाच्या बाबतीत असं झालं असेल की त्यांची काहीही चूक नव्हती पण त्यांना प्रचंड प्रमाणात बदनाम केलं गेलं, कुटुंबात असो, समाजात असो.
पण ती व्यक्ती स्वतःला सिद्ध करू शकली नाही. त्यामुळे कुठेतरी समाजाने नावं ठेवली किंवा नातेवाईकांनी नावं ठेवली, घरामध्ये त्या व्यक्तीला मान सन्मान राहिला नाही, म्हणून त्या व्यक्तीने स्वतःला कमी अजिबात लेखायचं नाही. आपण स्वतःला सिद्ध करू शकलो नसलो तरी या व्यक्तींसमोर स्वतःला सिद्ध करू शकलो नसेल तरी तुम्ही स्वतः स्वतःला सिद्ध करू शकता. आणि जी व्यक्ती स्वतःला सिद्ध करू शकते ना त्या व्यक्तीला जीवनात कोणीच हरू शकत नाही. मग कोण काय बोलतं ह्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टींपुढे, तुमच्या यशापुढे ह्या व्यर्थ असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे अशा घडून गेलेल्या गोष्टींचा किंवा स्वतःला सिद्ध न करता येण्याच्या गोष्टीचा स्वतःवरती त्याचा विपरीत करून निराशेत जाणं किंवा नैराश्य ओढावून घेणं, तर या गोष्टी करू नका. तर सर्वात आधी काहीच घडून गेलं आणि का आपण सिद्ध करू शकलो नाही, समोरच्या व्यक्तीचं जर खोटं वर्चस्व देखील जरी काही असेल तरी ते तात्पुरतं असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीने आपल्याला खरेपणा असून देखील आपल्यावरती खोटेपणाचा मारा करून आपल्याला तात्पुरतं जरी त्या गोष्टीसाठी आपल्यावरती दबाव टाकला असेल तरी काही कालांतराने, कारण की खरं हे फार काळ झाकलं जात नाही, ते उशिरा का होईना पण ते समोर येतं, ते सत्यात उतरतं, तुमच्या यशाने ते लोकांना दिसून येतं. आणि खोट्यांच्या जीवनामध्ये त्यांना देखील या गोष्टीची कधी ना कधी जाणीव होते. त्यांच्या जीवनात येणाऱ्या अडीअडचणीतून त्यांना स्वतः जरी जगासमोर त्या गोष्टी प्रेझेंट झाल्या नाही तरी त्या व्यक्तींना स्वतःला त्या गोष्टीची नक्कीच जाणीव होते की त्यांनी जीवनामध्ये काय चूक केली होती. तर त्या चुकीची जाणीव त्यांना स्वतःला तर होतेच, पण तुम्ही तुमचं आयुष्य कुठेतरी मागे त्याच्यामध्ये गुरफटून सोडून देऊ नका, तर तुम्ही तुमच्या यशाकडे वाटचाल करा. तर अशा या लोकांपासून स्वतःला दूर करा की ज्या लोकांनी जीवनामध्ये तुम्हाला सतत खोटं ठरवण्याचा प्रयत्न केलाय. मग अशा लोकांना खरं सिद्ध करत बसण्यामागे आपला वेळ व्यर्थ वाया घालवण्यापेक्षा ना, तू बरोबर मी चूक म्हणून आपलं आयुष्य आपल्या परीने पुढे नेणं हे उत्तम राहतं. कारण की आपण जर त्यांना सिद्ध करत बसलो ना तर आपला खूप बराचसा वेळ त्या लोकांमध्ये निघून जातो आणि ही चूक बरेच लोक करतात. आणि म्हणून मग लोक सतत त्याच त्याच निगेटिव्ह विचारांमध्ये, ओव्हर थिंकिंगमध्ये की असं नाही असंच घडलंय, तसं नाही तसंच घडलंय, तो तसा वागला म्हणून मी असं वागलो किंवा मी असं वागला म्हणून तो तसं वागला. मग हे सतत देवाणघेवाण विचारांची, त्या वागणुकीची देवाणघेवाण या गोष्टी बोलण्यापेक्षा ते वागले त्यांच्यापाशी, मी वागले माझ्यापाशी, योग्य अयोग्य हे वेळेनुसार ठरणारच आहे. वेळेनुसार प्रत्येकाला ज्याची त्याची व्हॅल्यू, ज्याची त्याची म्हणतो ना आपण, कर्माचं फळ हे मिळतंच. त्याच्यामुळे आपण जर योग्य असेल तर आपल्याला जगाला, समाजाला, नातेवाईकांना काहीच प्रेझेंट करायची गरज नसते आपल्या सत्याची. आपल्या मनाला ठामपणे सांगा की मी बरोबर आहे, मला जगाचा फरक पडत नाही. आपण जर बरोबर असू ना तर आपल्याला कोणालाही सिद्ध करण्याची गरज नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी स्वतःकडे फोकस करा. स्वतःला काय हवंय, स्वतःला काय करायचंय जीवनामध्ये किंवा स्वतःमध्ये यश निर्माण करण्यासाठी आपण जीवनामध्ये काहीतरी करू शकू किंवा काहीतरी करायचं यासाठी प्रयत्न करा, यासाठी फोकस करा. मी नेहमीच सांगते, स्वतःचा स्वाभिमान हा स्वतःच्या कर्तृत्वावर ठरतो आणि तो जगण्यासाठी आपल्याला स्वतःचं कर्तृत्व देखील तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळे स्वतःचं कर्तृत्व हे नेहमी स्वतःसाठी प्रेझेंट करा.
आणि त्याकडे फोकस करा. इतरांकडे अजिबात फोकस करू नका, कारण की हा समाज, नातेवाईक हे फक्त आपल्याला मागे खेचायला, हे नेहमी लक्षात ठेवा. आपल्या यशाला किंवा आपल्या यशाची प्रगती पाहून जळणारेच लोक, समाज, नातेवाईक असतात. कोणालाही आपलं यश किंवा कोणाची प्रगती झालेली ही पाहवत नसते. त्याच्यामुळे कितीही जवळची व्यक्ती असो, त्या व्यक्तीमध्ये आपलं म्हणून किती गुरफटायचं, कितपत त्या व्यक्तीला महत्व द्यायचं आणि स्वतःच्या जीवनाकडे किती फोकस करायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा अशा एखाद्या व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.